नमस्कार. आषाढी एकादशी आणि पंढरीची वारी ही आयुष्यात एकदा तरी करावी असं म्हटलं जातं. पण पंढरीला न जाता वैचारिक वारी, विठोबाची भक्ती आणि समर्पण अनुभवायचं असेल तर भद्रकालीची 55वी आवृत्ती संगीत देवबाभळी हे नाटक आयुष्यात एकदा तरी पाहावं. हे नाटक एका विशिष्ट स्त्रीपात्राच्या दृष्टिकोनातून समाजातील रूढीवादी विचार आणि स्त्रियांच्या भावनांना वाचा फोडते. यामध्ये स्त्री पुरुष संबंधांतील गुंतागुंत आणि त्यातील विषमता अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे नाटक प्रेमाच्या विविध पैलूंचा शोध घेते. ते प्रेम, त्याग, संघर्ष आणि त्यातील वेदना दर्शवते. तसं पाहता हे नाटक स्त्री पुरुष संबंधांतील संघर्ष, समाजाशी असलेला संघर्ष आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष यावर प्रकाश टाकते. या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक प्राजक्त देशमुख, याचे नेपथ्य आणि प्रकाश प्रदीप मुळये आणि प्रफुल्ल दीक्षित यांचे आहे. संगीत आनंद ओक आणि याची निर्मिती श्रीमती कविता मच्छिंद्र कांबळी यांची आहे. आपल्या अभंगांनी आणि अभिनयाने गुंतवून ठेवण्याची कला मानसी जोशी आणि शुभांगी सदावर्ते यांनी अतिशय परखडपणे वठवली आहे. तर या नाटकात प्रत्यक्षात संत तुकाराम यांचे अभंग अगदी लीलया सादर करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, ज्याद्वारे प्रत्येकाला मानवधर्माची संकल्पना जाणवण्यास मदत होते. या नाटकातील अभंग अतिशय सुरेख गायलेले असून सादरीकरणही सुरेख आहे. यातील मला आवडलेला अभंग म्हणजे अंधाराला अंधाराला दिशा नाही मेली, ठेच काळ्या आभाळाला दवा पट्टी केली, हात रंगल्याले शेणाच्या रंगात, कपिलेचा गंध येई माझ्याही अंगात, दारावर लोक येई कसे माखले ग हात, सांगते मी शेण नाही नवी मेहंदीची ही जात, प्रत्यक्षात यासारखे अनेक अभंग अनुभवताना मन शहारून जातं. नाटकात संत तुकाराम हे भगवान विठोबांचे खरे आणि निष्ठावान भक्त होते. त्यांच्या भक्तीत पूर्णपणे रंगलेले. तुकारामाने आपल्या जीवनाचा संपूर्ण काळ भगवान विठोबाचे नाम जपण्यात घालवला. वेळ, ठिकाण, लोक आणि परिणाम यापासून अनभिज्ञ होऊन त्यांची पत्नी अवली दररोज संध्याकाळी देहू गावच्या डोंगरामध्ये तुकारामांना शोधत फिरत असे. संत तुकाराम विठ्ठल भक्ती पूर्णपणे विलीन झाले होते आणि प्रत्यक्ष जगापासून विलग होऊन राहत होते. त्यातलीच एक दुपारची वेळ होती. हातात जेवण घेऊन अवली तुकारामांना शोधत होती. तेव्हा तिच्या पायाला रानटी काटा रुतला आणि ती बेशुद्ध पडली. काही तासानंतर जेव्हा तिला जाग आली तेव्हा ती तिच्याच घरात आढळली. तिने एक अनोळखी स्त्री घरातील कामे करताना आणि तिची काळजी घेताना पाहिली. अनोळखी व्यक्तीने लखुमाई अशी ओळख करून दिली. ती खरोखरच भगवान विठ्ठलाची पत्नी रखुमाई होती. रखुमाई अवलीला मदत करायला आली, पण तिचे खरे कारण काही वेगळेच होते. अवली बेशुद्ध पडल्यावर अवलीच्या पायाचा काटा विठ्ठलानेच काढला. रखुमाई विचाराने गोंधळून गेली. विठ्ठलासारखा महान देव तिचा पती एका सामान्य स्त्रीच्या चरणांना का स्पर्श करेल? तिला उत्तर हवे होते. रखुमाईला तिचे उत्तर मिळाले का? अवलीला रखुमाई ओळखता आली का? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी हे नाटक अवश्य पहा. खरं तर संगीत देवबाभळी हे एक सुसंस्कारित आणि सजीव संगीत अनुभव आहे, ज्यात जुन्या आणि नव्या अभंगांची एक दिलखुलासपणे दाद आहे. तसेच त्यात प्रत्येक नाटक पाहणाऱ्याला ती एक आध्यात्मिक यात्रा घडवून आणते.
साथीला होते हार्मोनियम
सागर गिजरे,
तबला
राजन भूमकर,
पखावज
शशांक हडकर,
साई रिदम
ओंकार सावर्डेकर,
प्रकाश
विरेश लोलक,
ध्वनी
सिद्धेश भालेराव आणि अतुल पाडावे.
आमचे व्यवस्थापक
Shrikant Kulkarni,
video creator, social media video creator
Abhishek Waghmare.
Avani Shubhangi Sadavarte.
धन्यवाद, धन्यवाद. लखुबाई आणि रखुबाई, मानसी जोशी वायकुळ.
एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आम्ही जी गाणी सादर करत असतो ते रेकॉर्डेड आहेत का किंवा आतून कुणीतरी गात आहे का, तर ती सगळी गाणी आम्ही इथे लाईव्ह सादर करत असतो.
आणि तुमचा विश्वास बसावा म्हणून दोन ओळी सादर करतो.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे, आल्या गेल्या चढती वाटे, चढती वाटे.
ये गा ये गा विठ्ठला, ये गा ये गा विठ्ठला, ये गा ये गा विठ्ठला, प्राण हा फुटला आळंदीचा.